कृष्ण.
तू कॉमेंट्री कर.
आता बघता तुम्ही टनेल अहेड हंड्रेड मीटर्स. आपला कशेडी बोगदा आहे. हा सरळच्या सरळ आहे, कुठे लेफ्ट राईट नाही घ्यायचा. आम्ही दोनदा चुकलो इकडे. आपला गुगल मॅप खूप चुकीचा दाखवता रस्ता. तर हा आहे कशेडी बोगद्यामध्ये एंटर करतोय. आपल्या डायरेक्ट स्ट्रेट रस्त्यालाच आहे, मेन हायवेला. कुठे लेफ्ट राईट नाही घ्यायचं आहे. आम्हाला मॅपने दोनदा चुकीचं दाखवलं, एकदा राईटला सांगितलं, नंतर एकदा यू टर्न करून सांगितलं. तर तुम्ही चेक करत जा जर या रस्त्याने येत असाल. आणि कशेडी बोगदा आहे तो सरळच्या सरळ आहे, मेन हा रस्त्यालाच आहे हायवेला. तर हा बघू शकता आपला कशेडी बोगदा. आम्ही आता देवगडवरनं मुंबईला निघालो आहोत.
बोग बोगद्यात एकदम फुल वाटतं, मस्त.
तर
एसी मध्ये पण आहे, एसी मध्येच बसलोय आम्ही, तरी पण इथे म्हणजे असं गारवा जाणवतोय. आणि आतून पण असं वाटतंय हे पाषाण जे आहे दगड एकदम थंडगार झालेले आणि मस्त ओलावा धरलाय त्यांनी.
पावसाच्या पाण्यात
पावसाची रिमझिम सुरू आहे आणि एकदम छान वाटतोय प्रवास, मस्त.
हो
तुम्ही मित्रांनो मैत्रिणींनो एकदा तरी येऊन बघा इकडे, या बोगद्यातून तुमचा प्रवास जर्नी सुरू करा, खूप छान वाटतंय.
जर्नी सुरू करा, खूप छान आहे. थोडा डिस्टन्स आपला वाचतो, वेळ वाचतो, डिस्टन्स कमी होतो.
आमच्या पुढे एक लॉरी चालली आहे, त्याच्या मागोमाग आम्ही चाललोय.
हो
यायला आणि जायला दोन्हीकडनं हा वे सुरू आहे बोगद्यातला, कारण इथून पण गाड्या पास होत आहेत कोकणात जाण्यासाठी आणि मुंबईत जाण्यासाठी.
हो.
आता आम्ही आमच्या मार्गावरून चाललोय, तिथूनही गाड्या येत आहेत. हे बघा
तर नक्की तुम्ही एकदा या या बोगद्यातून, जर आला नसाल तर. कशेडी बोगदा कोकणात जायला, मुंबईत जायला पण हाच रस्ता आहे.
बघा आपण पूर्वी डोंगर पार करून ते येत होतो, डोंगर दऱ्या पार करून वेडी वाकडी वळणं घेऊन डोंगरातून आपला रस्ता येत होता मुंबईला जायला किंवा कोकणात जायला. पण आता आपण डोंगराच्या खालून जातोय आतून. किती छान.
किती छान.
आणि स्ट्रेट वे आहे हा.
कुठे तुम्हाला कशेडी बोगद्यात राईट राईट लेफ्ट नाही आहे, सरळच्या सरळ आहे रस्ता.
हा. आणि ह्या बोगद्यामध्ये दिव्याची पण अरेंजमेंट खूप छान आहे. अगदी लख्ख प्रकाश पडतो इकडे, म्हणजे अंधार वगैरे बिलकुल जाणवत नाही.
हो,
आणि आता बघा आपण ह्या बोगद्यातनं अगदी सहज सुलभ बाहेर पडतोय.
बाहेर पडतोय
बघा किती प्रकाशमान झालंय, असं वाटतं इथे केवढा केवढा लाईट सोडल्यात आतमध्ये.
सूर्यप्रकाश.
आणि आता आपण आलोय बोगद्याच्या बाहेर. वाव, बघा आणि रस्त्याची कामं अजूनही सुरू आहेत.
हो.
कधी आपल्या कोकणवासियांच्या नशिबात हा चांगला रोड येणार आहे तो देवच जाणे.
देवच जाणे. इथे मॅप.
हा.